नमस्कार, मी तुम्हाला अनेक प्रकारची भजी दाखवलेली आहेत. तर आज मी जी भजी दाखवणार आहे ती मी काकडीची भजी दाखवणार आहेत. आणि यापूर्वीच्या पण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी भजी बनवताना दाखवलेलं आहे की पीठ भज्याचं बनवताना कसं बनवायचं. तर मी ह्यामध्ये टाकताना डाळीचं पीठ, थोडंसं चमच्याभर ज्वारीचं पीठ, त्याचप्रमाणे मीठ, सोडा, ओवा आणि जिरे टाकलेलं आहे. तर आणि आणि ह्याप्रमाणे मी पीठ भिजून घेतलेलं आहे. आणि काकडीच्या भज्याला पीठ लागणारं साहित्य आहे हे असं पीठ बनवून घेतलेलं आहे, ते पीठ, तेल आणि काकडी. तर आपण तेल टाकून आता हे काकडीची भजे तळून घेऊयात. हे जे भजे करायला लागले ते मी सपक करू लागलेले आहेत. तुम्ही जर त्यामध्ये तिखट टाकायचं असेल तर तुम्ही तिखट टाकू शकतात किंवा हिरवी मिरची पण टाकायची असेल तर हिरवी मिरचीचा ठेचा टाकून पण करू शकतात. पण मी एकदम सपक भजे करत आहे, जे की दोन वर्षाच्या मुलापासून वयस्क लोकांपर्यंत हे सर्वजण खाऊ शकतात. तर आपण आता हे भजे जे आहेत ते तळून घेऊयात. तर आपण भजे टाकून घेऊयात. हे मी पिठामध्ये काकडी जी आहे ती भिजवत आहे आणि हे भजे तळत आहे. तर अशा प्रकारे सगळे भजे तळून घेऊयात. तर अशा प्रकारे भजे तळत आहोत. या प्रकारे झालेले आहेत काकडीचे गरमागरम भजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.